धुळे शहर शेहेचाळीस पॉईंट सोळा तर धुळे ग्रामीण पन्नास पॉईंट एकतीस, तसेच malegaon मध्ये साठच्या वर, malegaon बाह्य छप्पन टक्के मतदान झाल्याचा अंदाज आहे. एकाच घरातील सात व्यक्ती आणि यादीत फक्त चार लोकांचे नाव, बाकी नावे गायब. अनेक ठिकाणी बोगस मतदान झाल्याचा आरोप. अनेक मतदारांचा मतदार यादीत नाव नसल्याने मतदानापासून वंचित. आणि मतदानाच्या वेळी ज्या कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली गेली त्या कर्मचाऱ्यांचा अनुभव कमी असल्याने अनेक ठिकाणी मतदारांना दोन ते तीन तास रांगेत टाळकळत उभे राहावे लागत होते. त्यामध्ये भर म्हणून इतक्या उन्हात दोन ते तीन तास उभे असलेले मतदार मतदार राजाला पाण्याविना मतदान करायची पाळी आली आहे, हे मात्र खरंच. malegaon पूर्व भागात अंदाजित साठ टक्केच्या वर तर ग्रामीण भागातही छप्पन टक्के मतदान झालं असल्याचे समजते. धुळे लोकसभा मतदारसंघातील सायंकाळी पाच वाजेपर्यंत अंदाजे अठ्ठेचाळीस पॉईंट एक्क्याऐंशी टक्के मतदान. धुळे, दिनांक वीस मे दोन हजार चोवीस रोजी लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यातील मतदानाला आज दिनांक वीस मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजेपासून सुरुवात झाली. दोन धुळे लोकसभा मतदारसंघातील एकूण सहा विधानसभा मतदारसंघात सायंकाळी पाच वाजेपर्यंत अंदाजे सरासरी अठ्ठेचाळीस पॉईंट एक्क्याऐंशी टक्के मतदान झाले आहे. दोन धुळे लोकसभा मतदारसंघात विधानसभा मतदारसंघनिहाय झालेले मतदान टक्केवारी पुढीलप्रमाणे. धुळे ग्रामीण पन्नास पॉईंट एकतीस टक्के, धुळे शहर शेहेचाळीस पॉईंट सोळा टक्के, शिंदखेडा पंचेचाळीस पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के, malegaon मध्य सत्तावन्न पॉईंट दोन टक्के, malegaon बाह्य सत्तेचाळीस टक्के, बागलाण सत्तेचाळीस पॉईंट एक टक्के झाले असून हे सर्व मतदान अंदाजित आहेत. व ही धुळे लोकसभा निवडणूक सर्व ठिकाणी शांततेत पार पडली आहे. तर ग्रामीण भागातील अनेक गावात मतदानावर बहिष्कारही घालण्यात आले होते. तसेच शहरी व ग्रामीण भागात उन्हाचा तडाखा अधिक असल्याने कमी अधिक सरासरी मतदानाचा टक्का सरासरी पचपन्न ते साठ टक्के इतके झाल्याचे सांगण्यात येत असून या टक्केवारीतच दोन्ही उमेदवारांचे व इतर उमेदवाराचे भवितव्य मतपेटीत बंद झाले असून येणाऱ्या चार जून रोजी मतपेटी उघडण्यात येतील. त्यावेळी आज रोजी जे लोक मतदानापासून वंचित राहिले व जे मतदार असूनसुद्धा त्यांची नावे वगळण्यात आल्याने ते वंचित राहिले आणि ज्यांनी सर्वत्र बूथवर बोगस मतदान केले अशा मतदारांपासून कोणाला धोका तर कोणाला फायदा असणार हे निश्चित झाले आहे.
हा सर, आपलं नाव काय?
माझं नाव डॉक्टर सुगन सुगनचंद कानमल बरंट.
आपण इथं मतदान करायला आले होते का?
मी मतदान करायला, माझं वय सत्याहत्तर वर्ष आहे. मी तहसीलदारला पण फोन केला.
काय कारण कारण फोन करण्याचं कारण?
माझ्या फोन करण्याचे कारण त्या केबीएच मध्ये माझा नंबर, माझ्या बायकोचा नंबर आहे, माझ्या पोराचा नंबर आहे, पण माझा नंबर सापडत नव्हता. आता मी मराठी शाळेत आहे, इथे पूर्वी मतदान केलेलं आहे.
कॅम्पात?
हा, कॅम्पात.
इथं पूर्वी मतदान करायचे?
हो, इथे इथे मतदान करायचं. इथे माझ्या बाकीच्या नातेवाईकांचे पण नंबर आहेत,
यावेळेस तुमचं नाव सापडत नाही?
पण माझं नाव सापडतच नाही, कुठेच नाही सापडत आहे.
आपल्या परिवारातील कोणाकोणाची आलेली नाव?
माझ्या प्रीतमचं नाव आलेलं आहे, नीलमचं नाव आलेलं आहे, उदयचं नाव आलेलं आहे, सगळ्यांचं नाव आलेलं आहे, माझं नाव नाही आहे फक्त.
घेतलं तुम्ही शोध घेतला इथं?
मी तिथे तिथे मध्ये ऑफिसरने पण तपासून पाहिलं, त्या दोनशे त्रेसष्ट खोली नंबर, बूथ नंबर दोनशे त्रेसष्ट ऑफिसरने पण तपासून पाहिलं. तो म्हणे तहसीलदारकडे जा. तहसीलदारकडे त्याच्याशी संपर्क केला, तो फोन घेतला एका समाजसेवकाकडून, मोहनकडून, परत फोन केला त्याला, त्याने पण तेच सांगितलं. त्याने म्हणे मी तुम्हाला नंबर पाठवतो. त्याने जो नंबर पाठवला तो मला पण माहिती आहे. त्याने लिंक पाठवली, ती लिंक मला पण माहिती आहे. आणि त्या लिंकवर मी प्रयत्न केला सगळा, पण ते काही होतच नाही. माझा जुना, माझ्याकडे सेशन कार्ड पण आहे.
त्याच्यावर पण नाही सापडलं?
नाही, सेशन कार्ड पण नाही चालत. आणि आम्हाला अपडेट करण्याची काही सूचना आली नव्हती.
हा दादा, आपलं नाव?
विठ्ठलराव काळे.
काय म्हणणार आपण?
म्हणणं असं आहे साहेब, इतकी मोठी लोकसभा इलेक्शन असताना कुठल्याही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, दोघा पक्षाच्या कार्यकर्त्यांनी घरोघरी शिल्प वाटला नाही, काही नाही, काहीच याचा इंटरेस्ट घेतलाच नाही काही. आणि दुसरं असं आहे की म्हणजे आता नगरपालिका वाटणार आहे, नगरपालिका वाटणार, नगरपालिकेचे लोक सुद्धा आले नाही घरापर्यंत.
आपल्याला भेटलं कसं?
हा, आता मी आणली बुथवर काढून घेतली, मी आज स्लिप भेटली मला.
मतदारसंघामध्ये मतदानाच्या ज्या मतदान याद्या आहेत या सर्वपणे अशुद्ध आहेत. अनेक ठिकाणी आपण इथून त्यांना यादी भाग क्रमांक अनुक्रमांक लिहून देतो आहे, ऑनलाईन त्या मोबाईलवर पण आहे, पण तिथं मध्ये गेल्यानंतर त्याचा अनुक्रमांक वेगळा येतो आणि म्हणून आतापर्यंत ह्या बूथवर दोनशे बेचाळीसच्या शंभर मतदान असं झालं की त्यांना मतदान करता आलं नाही. त्याच्यानंतर आता या ठिकाणी सुहानी प्रकाश बच्छाव नाव आहे आणि त्या ठिकाणी फोटो पंकज दिलीप पाटील यांचा आहे, समोरासमोर आहे. म्हणजे प्रशासनाचा किती निष्काळजीपणा आहे हा. म्हणजे याच्यामुळे मला असं वाटतं की धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये कमीत कमी वीस ते पंचवीस हजार मतदान असं वाया जाणार आहे. अशुद्ध मतदार यादी आहे, त्यामुळे अनेक मतदारांना मतदानापासून वंचित राहावं लागत आहे.
ठीक है सर. ठीक.
वसी.
वसी, क्या हुआ?
हाँ
वोट करने आए थे तुम?
हाँ, वो, वो करने के लिए आए थे, लेकिन अपना वोट कट गया.
क्यों ढूंढे नहीं? नंबर नंबर नाम ढूंढे नहीं क्या?
पूरे में यहाँ भी ढूंढे, मोहल्ले में ढूंढे, कहीं नहीं, बोले तुम्हारा वोट कट गया.
नहीं मिल रहा, वोट कट गया ऐसा बोल रहे पोलिंग बूथ वाले.
हाँ, ऐसा बोल रहे हैं. बोले.
ठीक है, चलो बताओ तुम्हारा का.